म्हणालो होतो की ओबीसी समाजाचं असणारं जे आरक्षण आहे टिकाऊ द्यायचं असेल तर त्यांचंही ताट वेगळं असलं पाहिजे. हे मिक्स करण्याचं जे काही चाललेलं आहे ते टिकेल असं मला त्या ठिकाणी वाटत नाही आहे. आणि त्याच्यावरचा असणारा दोन आणि त्याच्यावरचे असणारे दोन निकाल हे सुप्रीम कोर्टाचे आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं असतं सरकारने ना ओबीसीने फसवावं आणि ना मराठा समाजाला फसवावं.
सरकार असेल, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, दोन्ही समाजाच्या भावनेशी खेळत आहे आणि राजकीय पोळ्या भाजून घेतल्या जात आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
दिसतंय ना त्याच्यामध्ये. हे मागच्याच निवडणुकीमध्ये मी असणारा सजेशन असं माझं सुझाव असा होता की राजकीय सत्ता ही सार्वत्रिक झाली तर समाजामधला सलोखा हा स्तर कायम राहतो. राजकीय सत्ता ही जर सार्वत्रिक झाली नाही आणि ती फक्त असणाऱ्या काही कुटुंबांपुरती मर्यादित राहिली तर मग सामाजिक सलोखा बिघडायला सुरुवात होतो, हे आपण आता पाहतो.
मराठा आणि ओबीसी मध्ये हा वाद होऊ नये आणि दोघांनाही म्हणजे आरक्षण मिळावं, यामध्ये सुवर्ण मध्य काय असू शकतं तुम्हाला असं वाटतं?
बीजेपी असताना हा सुवर्ण मद्दाव काढायला तयार आहे का? राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोघंही असताना ज्याला आपल्याला म्हणता येईल की हा प्रश्न सुटावा म्हणून त्यांची मानसिकता आहे का, तर मी असं म्हणेन नाही. दोघांनाही एकमेकांशी भिडवत राहणं आणि विधानसभेपर्यंत हे भिडवत राहतील अशी माझी स्वतःची धारणा आहे. का कुटुंबाची सत्ता ठेवायची असेल तर भिडवलं गेलं पाहिजे, पक्षाची सत्ता यायची असेल तर मग सलोख्याची भाषा होते. हा मला वाटतं मूलभूत फरक आहे, तो आपण असताना लक्षात घेतला पाहिजे.
सध्या आंदोलन सुरू आहे, जरांगे पाटलाचं आंदोलन असताना ओबीसी एकत्र झालं, तसं राज ठाकरेंना सुद्धा महाविकास आघाडीला झाला, भाजपने तुम्हाला.
ते माझ्या मागच्या निवडणुकीचं बोलत असाल तर मागच्या निवडणुकीचं असताना जरांगे पाटील आणि ओबीसी दोघंही आपण बघितलं तर संविधान वाचलं तर आम्हाला आरक्षण मिळणार, आणि बीजेपीची भूमिका अशी होती की आम्ही संविधान बदलणार. तेव्हा संविधानाच्या बाजूने निकाल लागला. आता कोण थांबू शकतं, आम्ही की महाविकास आघाडी? जनतेचा कल हा महाविकास आघाडीकडे गेला ही वस्तुस्थिती.
लक्ष्मण हाके बोलताना म्हणाले की जर भाजप हे ओबीसी असतात तर ते आतापर्यंत त्यांच्यापेक्षा मेला आले असते.
ते म्हणून मी मगाशी म्हणालो ना की बेसिकली भारतीय जनता पक्ष याच्या अगोदरचा असणारा जनसंघ, त्याच्या अगोदरचा असणारा हिंदू महासभा आणि त्याच्यानंतरची असणारी RSS यांनी संविधानामध्ये आरक्षण याचं अंतर्भूत असणारा जी चर्चा आहे ती चर्चा मी असं मानतो की मूळ गाभा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की प्रत्येक पक्षाचा. त्यावेळेस हिंदू महासभा आणि RSS या दोघांनीही असणारं संविधानामध्ये आरक्षण असता कामा नये ही ठामपणे भूमिका घेतली. तीच भूमिका आजही कायम आहे आणि म्हणूनच आपण बघत असाल की 400 पार संविधान बदला अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं असं आहे की आरक्षणवादी पक्षांवरतीच विश्वास ठेवला पाहिजे ओबीसीने. हा सगळ्यात मोठा आरक्षण वाचवण्याचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
दादा, या आंदोलनामुळं अनेक बड्या नेत्यांची गोष्टी झालेली आहे, कारण बडे नेते एका आंदोलनाला धावत आले, मात्र ज्या ठिकाणी ओबीसीचे तिकडे कोणी यायला तयार नाही. आणि लोकसभेचे निकाल बघता तर जास्त अलर्ट झाले तर राजकीय नेते, इथे गेलं तर फायदा होईल का, तिथे गेलं तर फायदा होईल, याची गणित मांडली जात आहे दोन्ही आंदोलनात.
ते मी मगाशी म्हणालो ना की त्याच्यामध्ये की कुटुंबाची सत्ता की सार्वत्रिक सत्ता, या आंदोलनाला भेट द्यायचं म्हणजे सार्वत्रिक सत्ता. मी जरांगे पाटलांच्याही आंदोलनाला तिथे असताना भेटलो होतो, कारण का मलाही दिसत होतं की ही कुटुंबाची सत्ता एकदा संपली की महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या परिवर्तनावादी चळवळी ज्या आहेत याला जोर मिळेल आणि कुठेतरी मार्ग निघेल अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून संविधान वाचवण्याच्या लोकांच्या मनातली जी मानसिकता होती तिचा फायदा घेत पुन्हा इथे असताना आपल्याला कुटुंबशाहीच वाढली असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्याच्यामुळे ज्याला ज्याला कुटुंबशाही पाहिजे तो या आंदोलनाला म्हणजे इथे सहानुभूती दाखवणार नाही, भेटही देणार नाही अशी परिस्थिती आहे. आता मी बोलल्यामुळे उद्या